शेतीच्या कामासाठी उपयुक्त असलेला लाखो रुपये किमतीचा पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर चोरीला जाण्याची घटना करवीर तालुक्यातील हलसवडे इथं 4 दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी महेश पाटील यांनी गोकुळ शिरगाव पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गोपनीय तपास करून सापळा रचत चोरीतील ट्रॅक्टर कागल मुरगुड रोडवर जप्त केला. ट्रॅक्टर चोरटा सचिन पाटील याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडील चारचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. करवीर तालुक्यातील हलसवडे इथं महेश पाटील हे कुटुंबियांसह राहतात. शेतीच्या कामासाठी त्यांनी पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर खरेदी केला होता. 15 एप्रिल 2024ला शेतातून अज्ञात चोरट्यानं हा ट्रॅक्टर चोरून नेला होता. याबाबत महेश पाटील यांनी गोकुळ शिरगाव पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंद करून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड तपास करत होते. तर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक समांतर तपास करत होतं. दरम्यान हवालदार प्रवीण पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आज कागल मुरगुड रस्त्यावरील पाटबंधारे कार्यालयासमोर वेषांतर करून पोलिसांचं पथक तैनात केलं होतं. या पथकानं महिंद्रा बुलेरो या पिकअप गाडीतून नेत असलेला पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर जप्त केला. या प्रकरणी हलसवडे गावातीलच ट्रॅक्टर चोरटा सचिन पाटील याला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून ट्रॅक्टर आणि वाहतुकीसाठी वापरलेली चारचाकी असं 7,25,000चं साहित्य जप्त करण्यात आलंय.